सत्ता स्थापन होताच Mahayuti आता जोमानं कामाला लागली आहे. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक पार पडतीये. नागपुरात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळतीये. तर सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर पर्यंत हिवाळी अधिवेशन आहे. हिवाळी अधिवेशनाचा कालावधी आणि कामकाज या बैठकीत ठरणार आहे. तर विरोधकांना सुद्धा या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे, विरोधकांना बोलावण्यात आलेलं आहे. तर विरोधक या बैठकीला उपस्थित राहणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि जर उपस्थित राहिले तर या या दोघांमध्ये, सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये या बैठकीत दिलजमाई होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण या दोघांमध्ये सुद्धा जेव्हापासून विधानसभेचे निकाल लागलेले आहेत तेव्हापासून आरोप प्रत्यारोप जोरदार होताना दिसत आहेत. त्यामुळे आता विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक पार पडते आणि या बैठकीत नागपुरात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर चर्चा होतीये. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आज विधानसभेचा विशेष अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. या अधिवेशनामध्ये सल्लागार समितीची बैठक आहे ती पार पडणार, त्याबाबत बैठक असणार आहे. हिवाळी अधिवेशनाचा जो आज मुहूर्त ठरणार आहे, विधानसभेसाठी काय कामकाज ठेवता येईल यावरही चर्चा होणार आहे. विधी विशेष अधिवेशन आहे, तिसरा दिवस आहे.
जी
आज सल्लागार समितीच्या बैठकीत देवेंद्र Fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ Shinde तसेच मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. त्यामुळे सोळा ते एकवीस डिसेंबर दरम्यान जे हिवाळी अधिवेशन होणार आहे त्या हिवाळी अधिवेशनाची तयारी आणि सत्ता स्थापनेचा आपण सुरू झालेली पाहायला मिळाली.
जी
त्यामुळे एकंदरीत या बैठकीत आज विरोधक या बैठकीला जाणार आहेत की नाही हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे आज आजचा दिवस आहे तो तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवसात काय काय करतात, विरोधक किती आक्रमक होत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.